देशात आर्थिक सुधारणांचा पाया रचणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नवी दिल्लीत वार्धक्यानं निधन. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, विख्यात अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान ही पदं भूषवणाऱ्या आणि देशासाठी मार्गदर्शक निर्णय घेणाऱ्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानं देशभरात हळहळ. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण. डॉक्टर सिंग यांचं पार्थिव उद्या काँग्रेस मुख्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पंचेचाळीसाव्या प्रगती मंचाच्या बैठकीत एक लाख कोटींहून अधिक खर्चाच्या नऊ महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी घेतली अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची भेट. भारत अमेरिका धोरणात्मक सहकार्य आणि जागतिक घडामोडींवर केली चर्चा. देशातील बँकांच्या नफ्यात सलग सहा वर्षे वाढ, थकीत कर्जात घट तर बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांच्या कर्ज वितरणात वृद्धी. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावावर ऑस्ट्रेलियाची मजबूत पकड. दिवसअखेर भारत तीनशे दहा धावांनी पिछाडीवर. आणि वडोदरा इथं झालेल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर पाच खेळाडू राखून विजय, मालिकाही जिंकली.